नमस्कार मित्रांनो, nutan's readingमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या भागामध्ये ययाति या पात्रावर आपण वाचन करणार आहोत. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. एकांतातील पहिल्या भेटीची रात्र इतकी उन्मादक, इतकी काव्यमय, इतकी रहस्यपूर्ण रात्र पती पत्नीच्या जीवनात पूर्वी कधीही उगवलेली नसते. दोन नद्यांचे आलिंगन, आकाश आणि पृथ्वी यांचे चुंबन. छे, मिलनाच्या अपेक्षेने उत्कंठित झालेल्या मनाचे वर्णन महाकवीलासुद्धा करता येणार नाही. संध्याकाळ झाली. दीपोत्सव पाहण्यासाठी नागरिकांच्या झुंडीच्या झुंडी राजमार्गाने जाऊ लागल्या. ते दृश्य पाहत राजवाड्याच्या गच्चीवर मी कितीतरी वेळ उभा होतो. मी वर पाहिले. एक एक चांदणी लुकलुकत बाहेर येत होती. अगदी सावकाश. पानाच्या आडून एक एक कळी दिसू लागते ना तशी. कितीतरी वेळ झाला असे मला वाटले, पण अजून काळोख पुरा पडला नव्हता. प्याल्यात थेंबाथेंबाने मद्य ओतावे तसे आकाश रजनीच्या चषकात अंधार ओतत होते की काय कुणाला ठाऊक. त्याचा चेंगटपणा मला अगदी असह्य झाला. देवयानी माझ्या किती जवळ होती, पण जितकी जवळ होती तितकीच दूर. विहिरीतून वर आलेल्या तिच्या ओलेत्या मूर्तीपासून आज सकाळी होमाच्या वेळी माझ्याजवळ अलंकारांनी सजून बसलेल्या तिच्या सलज्ज मूर्तीपर्यंत तिची किती किती रूपे माझ्या मनात पिंगा घालू लागली. त्यांचे सौंदर्य मनसोक्त प्राशन करूनही माझे डोळे अतृप्तच राहिले होते. त्या सर्व रूपांच्या पलीकडे असलेली देवयानी मला हवी होती. एक एक क्षण मला युगासारखा वाटू लागला. अजून एक प्रहर काढायचा आणि तो अशा रीतीने तळमळत. माधवाला मी बोलावून घेतले. रथात बसून नगरसंचार करायला आम्ही निघालो. राजमार्गावरून शेकडो लहान मोठ्या स्त्रिया चालत्या होत्या. किशोरी, मुग्धा, प्रमदा, पुरंधी. त्यातल्या अनेकींवर विधात्याने मुक्त हाताने आपल्या कलेचे सिंचन केले होते. पण एकीचेही सौंदर्य माझ्या डोळ्यात भरेना. ते डोळे देवयानीच्या रूपाने परिपूर्ण भरलेले होते. दुसऱ्या कुणाच्याही रूपाला तिथे स्थान मिळणे शक्य नव्हते. माधवाच्या सहवासात चार सहा घटका मोठ्या मजेत घालवून मी राजवाड्यात परत आलो. फराळाला बसलो, पण खाण्यावर वासनाच होईना. मन एकसारखे देवयानीचे चिंतन करीत होते. त्याची नाजूक तार क्षणाक्षणाला ताणली जात होती. मी महालात गेलो. दार उघडले. वळून पाहिले. मंचकावर बसलेली देवयानी अर्धवट उठून माझ्याकडे भावपूर्ण दृष्टीने पाहत होती. रंभेने लज्जित व्हावे अशी तिची अंगकांती झळाळत होती. मी अधीरतेने पुढे झालो आणि मंचकावर बसलो. तरी ती उभीच होती. मी हसत म्हटले, विहिरीतून बाहेर काढताना माणसाचा हात धरावा लागतो, त्याला मंचकावर बसवताना नाही. ती हसेल, काही गमतीदार उत्तर देईल अशी माझी कल्पना होती. पण ती तशीच स्तब्ध उभी राहिली. तिच्या कपाळावर एक आठी दिसत होती. नाकाची चापेकळी किंचित उमलल्यासारखी. हा राग खरा आहे की कृत्रिम आहे हे मला कळेना. तिला प्रसन्न करण्याकरिता मी म्हणालो, माझ्या वडिलांनी एकदा इंद्राचा पराभव केला होता. आता पुन्हा मी तो करणार आहे. ती झटकन पुढे होईल आणि यावेळी ही युद्धाची भाषा नको बाई असे काहीतरी म्हणेल. कदाचित त्या स्वारीत मी तुमची सारथी होईन असे उद्गार काढील अशी माझी अपेक्षा होती. पण ती जागेवरून हलली नाही. मघाची तिची भावपूर्ण दृष्टी आता भावशून्य भासत होती. आईशी तिचा छत्तिसाचा आकडा आहे हे मला माहीत होते. त्यात आपण मुळीच लक्ष घालायचे नाही असे मी पहिल्या दिवसापासून ठरविले होते. आताचा राग हा रुसवा त्यातलाच असावा असे मला वाटले. मी इंद्रावर विजय मिळवणार आहे, तो तुझ्या सहाय्यानं. अशी एक तरी अप्सरा तुझ्या स्वर्गात आहे का असा प्रश्न त्याला विचारून असे मी पुढे बोलणार होतो. पण ते बोलण्याची संधीच दिली नाही तिने. रुष्ट रमणी अधिक सुंदर दिसू लागते. तिच्याकडे पाहता पाहता मी भान विसरलो आणि मंचकावर ओणवून तिला माझ्याकडे ओढले. लगेच मी तिचे मुख दोन्ही हातांनी वर केले. तिचे चुंबन घेण्याकरिता मी किंचित वाकलो. माझे हात झिडकारून चवताळलेल्या नागिनीसारखी ती दूर जाऊन उभी राहिली. तिच्या या विचित्र वागणुकीचा अर्थच मला कळेना. शर्मिष्ठेला दासी करून बरोबर आणताना तिचा हट्टी व तापट स्वभाव पूर्णपणे प्रकट झाला होता. तो मी डोळ्यांनी पाहिला होता. पण माझ्याशी, प्रत्यक्ष पतीशी, यावेळी माझ्याशी ती अशी वागेल? राग आवरून मी म्हटले, देवयानी, तुला कुणी काही बोललं असल? मला कुणी काही बोललं नाही. तुझा कुणी अपमान केला असला तर? केला आहे. कुणी? तुम्ही. मी? हो, तुम्ही. केव्हा? आत्ता. मला याचा अर्थच. अर्थ कसला असायचा त्यात? सारा अनर्थच आहे. आज इथं या मंगलवेळी, माझ्या आयुष्यातल्या आनंदाच्या क्षणी दारू पिऊन यायला तुम्हाला तुमच्या तोंडाचा हा वास? दारू? मी दारू प्यालो? छे, मघाशी माधवाबरोबर मी त्याच्या घरी गेलो होतो. कुणीतरी उत्कृष्ट माधवी त्याला भेट म्हणून आणून दिली होती. माझे स्वागत करताना ती त्याने माझ्याकडे केली. फार चांगली होती ती, म्हणून मौजेने ती मी घेतली. मी म्हटले, देवयानी, मी दारू प्यालेलो नाही. थोडी माधवी.
दारूची सगळी नावं पाठ आहेत मला. ती तुम्ही सांगायला नकोत मला. राक्षसांच्या राज्यात तिचं मोठं स्तोम होतं पूर्वी. या दारूपायीच बाबांची संजीवनी विद्या गेली. तेव्हा कुठं त्यांनी दारू सोडली. ब्राह्मण दारू प्याला तर त्याच्या घशात शिशाचा रस ओतावा असा नियम केला त्यांनी. मी ब्राह्मण नाही हे माझं मोठं भाग्य आहे म्हणायचं. औपरोधिक स्वराने मी म्हणालो. या आनंदाच्या प्रसंगी कसले तरी खुसपट काढून साऱ्या रंगाचा भंग करणाऱ्या देवयानीचा मला संताप आला होता. ती उत्तरली, तुम्ही ब्राह्मण नसाल, पण मी आहे. मी माझ्या बाबांची मुलगी आहे. तपस्वी शुक्राचार्यांची कन्या आहे मी. दारूचा वास दुरूनसुद्धा सहन होत नाही मला. तू जशी तुझ्या वडिलांची मुलगी आहेस तशीच माझी बायकोही आहेस. मी क्षत्रिय आहे. क्षत्रियाला मद्य वर्ज्य नाही. पण बाबांनी दारू सोडून दिली आहे. तो तर दारूचा वैरी होता. तो तो कोण? रागाने झपाटलेल्या माझ्या मनात संशयाची भर पडली. मी तावातावाने प्रश्न केला, तो कोण? देवयानी स्तब्ध उभी राहिली. इतका वेळ ती मला टोचून घालून पाडून बोलत होती. सूड घ्यायची ही चांगली संधी आहे असे वाटून मी म्हणालो, तो कोण ते सांग ना. आता का दातखिळी बसली? दात ओठ खात तिने उत्तर दिले, मला काही चोरी नाही कुणाची त्याचं नाव घ्यायला. कचाला सुद्धा दारू आवडत नव्हती. मत्सराची सूक्ष्म छटा माझ्या मनाला स्पर्श करून गेली. मी कठोर स्वराने म्हटले, हा हस्तिनापूरचा राजवाडा आहे. हा शुक्राचार्यांचा आश्रम नाही किंवा कचाची पर्णकुटी नाही. ज्याला मद्य आवडत नसेल त्यानं त्याला स्पर्श करू नये. पण इतरांच्या आवडीनिवडीची सक्ती माझ्यावर का? मी काय कुणाचा सेवक आहे? मी राजा आहे. हस्तिनापूरचा राजा ययाति आहे मी. इथला स्वामी मी आहे. इथं कचाचं काही काम नाही. इथं शुक्राचार्यांची लुडबुड करण्याचं काही कारण नाही. तू माझी धर्मपत्नी आहेस. माझं सुख पाहणं हे तुझं. तुमचं सुख तुम्ही खुशाल पाहत बसा. असे म्हणून देवयानीने अग्निबाणासारखा एक जळजळता कटाक्ष माझ्याकडे फेकला. मग क्षणभर तिने माझ्याकडे विलक्षण क्रोधाने पाहिले आणि पिशाचाने झपाटलेल्या एखाद्या स्त्रीप्रमाणे खाडकन दार उघडून ती निघून गेली. मी धाडकन शय्येवर कोसळलो. बाबांना मिळालेला तो भयंकर शाप बिळातून फुसफुसत निघाल्या क्रुद्र नागाप्रमाणे तो माझ्या स्मृतिकोशातून वर आला. ही नहुषाची मुलं कधीही सुखी होणार नाहीत.
आमच्या प्रीतीच्या साफल्याची पहिली रात्र होती ही. त्या पाषाणाचा प्रत्यय प्रीतीच्या या पहिल्या रात्री इतक्या विपरीत रीतीने येईल अशी मला कल्पनासुद्धा नव्हती. धो धो पडणाऱ्या पावसात पांथाने वृक्षाखाली उभे राहावे आणि त्या वृक्षावर कोसळणाऱ्या विजेच्या लोळाने अंध व्हावे तशी माझी स्थिती झाली. अतृप्त शरीर आणि संतप्त मन यांच्या कात्रीत रात्रभर माझ्या मनाचे तुकडे तुकडे होत होते. केवढ्या आशेने मी महालात आलो होतो. मला देवयानी हवी होती. सारी सारी देवयानी हवी होती. केवळ शरीरानेच नव्हे तर मनाने देवयानी माझी व्हायला हवी होती. अलकेच्या मृत्यूने आम्हा मातापुत्रात आकाशाला जाऊन भिडणारी भिंत निर्माण केली होती. मुकुलिकेमुळे माझे शरीर काही क्षण सुखावले होते, पण त्या सुखात असलेली पशुता पुढे अलकेच्या सहवासात मला पूर्णपणे कळून चुकली होती. तसल्या क्षुद्र आणि क्षणिक सुखापेक्षा अधिक उच्च आणि उत्कट प्रीतीचा आस्वाद घेण्यासाठी ययाति अत्यंत आतुर झाला होता. पण अलकेच्या मृत्यूनंतर लवकरच राज्याभिषेकाचा समारंभ झाला. आईने तोंड भरून मला आशीर्वाद दिला. डोळे भरून राजवेशातील आणि राजवैभवातील ययातीकडे तिने पाहिले. पण याच वेळी अलकेची आठवण काढून कलिका कोपऱ्यात डोळे पुशीत उभी होती. मी तिच्याकडे पाहिले. माझ्या काळजात चर्र झाले. एकाच जागी एक महत्त्वाकांक्षी खुनी आई राजमातेच्या वैभवात मोठ्या आनंदाने मिरवत होती आणि एक सालस निरपराधी आई एकुलत्या एका पोरीसाठी कोपऱ्यात अश्रू गाळीत उभी होती. आपली पोरगी कुठे मेली, कशी कशी मेली हे सुद्धा तिला कुणी कळू दिले नाही. राजवाडा राजवाडाच कशाला हवा? सत्तेचे किंवा संपत्तीचे प्रत्येक केंद्र हा एक प्रचंड अजगर असतो. तो अत्यंत भयंकर रहस्ये लीलेने गिळू शकतो. ज्याने बाबांना मिळालेल्या शापाचे आणि यतीच्या रूपाने आलेल्या त्यांच्या प्रयत्नांचे रहस्य सहज पचविले होते, त्या राजवाड्याला अलकेसारख्या यत्कचित दासीचे मरण लपविणे काय मोठे कठीण होते. आपली मुलगी महामारीने मेली अशी कलिकेची समजूत करून देण्यात आली होती. आज हा अभिषेक पाहायला अलका हवी होती असे कुणीतरी सहज म्हणाले. त्या शब्दांनी त्या बिचारीच्या हृदयाची जखम पुन्हा वाहू लागली. अशा मंगलप्रसंगी राजवाड्यातून अश्रू गाळणे उचित नाही हे तिला कळत नव्हते असे नाही, पण काही केल्या तिला ते आवरेनात. ते अश्रू आईला दिसले. ती तिला अशी ताडताड बोलली. आत्ताच्या आत्ता आपल्या बहिणीकडे चालती हो, इथं राहून अपशकुन करू नकोस असे आई म्हणाली तेव्हा तर माझ्या अंगावर काटा उभा राहिला. मला आईचा राग आला. त्या क्षणी मी निश्चय केला, कोणत्या ना कोणत्या मार्गाने अलकेच्या मृत्यूचा सूड घेतलाच पाहिजे.
तो सूड घेण्याकरिता मी आईशी अबोला धरला. मध्य मृगयेमध्ये मी यथेच्छ डुंबू लागलो. आईने दाखवायला आलेल्या प्रत्येक सुंदर राजकन्येची प्रतिमा मी नावे ठेवून नापसंत केली. या सुडाने अलकेच्या बाबतीत माझे थोडेसे समाधान झाले. पण माझे अंतःकरण पूर्वीइतकेच क्षुधित आणि तृषार्त राहिले. अशा मनस्थितीत मृगयेच्या नादात मी हिमालयाच्या पायथ्याकडे गेलो. एका मृगाचा पाठलाग करता करता राक्षस राज्यात शिरलो आणि धर्मपत्नी म्हणून देवयानीला बरोबर घेऊन हस्तिनापुराला परत आलो. त्या दिवशी एका घटकेत, घटका तरी कुठली, एक पळात देवयानीचा मी स्वीकार केला. किती अद्भुत, किती विलक्षण घटना होती ती. मात्र त्या क्षणी ही घटना मला अत्यंत काव्यपूर्ण वाटली होती. समुद्रमंथनातून वर येणाऱ्या लक्ष्मीप्रमाणे विहिरीतून बाहेर येणारी देवयानी भासली मला. मी तिच्यावर लुब्ध झालो. तो काय केवळ तिच्या लावण्यामुळे? छे! देवयानीचा स्वीकार केल्याने आईवर चांगला सूड घेतल्यासारखे होईल असे मला वाटले. आईला सून म्हणून क्षत्रिय राजकन्या हवी होती. मी ब्राह्मण ऋषिकन्येशी लग्न केले. म्हणजे जन्मभर तिच्या मनात हे शल्य सलत राहील. एका निष्पाप मुलीच्या हत्येचा सूड देव कसा घेते हे तिला पुरेपुरे कळेल. कुठलेही आढेवेढे न घेता मी देवयानीचे पाणिग्रहण केले. ते केवळ या दोनच गोष्टींमुळे नाही. आणखीही एक आशा माझ्या मनात झाली होती. ही सुंदर तरुणी शुक्राचार्यांची कन्या आहे हे कळताच मला ती अधिक कमनीय वाटू लागली. एका थोर ऋषीच्या शापाची छाया आपल्या कुळावर पडली आहे. त्या शापेतून मुक्त व्हायला तितक्याच मोठ्या ऋषीचा आशीर्वाद आपल्याला हवा असे माझ्या मनात आले. संजीवनीसारखी अपूर्व विद्या मिळविण्याइतकी तपश्चर्या शुक्राचार्यांनी केली होती. अगस्त्य ऋषींचा शाप आपल्या कन्येच्या आणि जावयाच्या संसारात विष कालवीत आहे असे वाटले तर ते काय स्वस्थ बसतील? ते उग्र तप करून त्या शापावर उशाप मिळवतील. जगातल्या अत्यंत वैभवशाली राजाचा जावई होऊन मी सुखी होऊ शकणार नाही. पण शुक्राचार्यांनी मनात आणले तर कोणता सासरा आपल्या जावयाचे कल्याण चिंतित नाही? हे जावयाचे सुख तेच मुलीचे सुख. कोणत्या पित्याला आपल्या मुलीची काळजी वाटत नाही? कुठलाही मागचा पुढचा विचार न करता, कुणाचाही सल्ला न घेता देवयानी जितक्या उत्सुकतेने माझी पत्नी झाली तितक्याच तत्परतेने धर्मपत्नी म्हणून मी तिचे पाणिग्रहण केले. पण शुक्राचार्यांचा मला प्रत्यक्ष जो अनुभव आला तो अगदी निराळा. त्यांची आपल्या मुलीवर फार माया दिसली. पण एवढा मोठा राजा जावई म्हणून आपल्याला लाभला याचे त्यांना मुळीच कौतुक वाटले नाही. एका शब्दानेसुद्धा ते तसे बोलले नाहीत. ते मोठे तपस्वी असल्यामुळे जणू काही त्यांच्या कन्येचा माझ्यावर अधिकारच होता.
माझ्या सुख दुःखांविषयी बोलणे लांबच राहिले. राजा या नात्याने देखील माझी विचारपूस केली नाही त्यांनी. सर्व वेळ आपल्या मुलीची मनधरणी करत आणि ही आपल्याला सोडून जाणार म्हणून उसासे टाकीत त्यांनी काढला. पुन्हा मोठ्या तपश्चर्येला सुरुवात करणार आहेत म्हणे ते. त्या संकल्पांचे सांगडसंगीत वर्णनही मी ऐकले. पण ययाति हा इतर माणसांसारखाच माणूस आहे. त्याने कुठल्याही प्रकारचे आढेवेढे न घेता आपल्या कन्येचा स्वीकार केला आहे. त्याच्या सुखदुःखांशी समरस होणे आणि स्वतःविषयी त्याच्या मनात आपुलकी निर्माण करणे अत्यंत आवश्यक आहे, हे शुक्राचार्यांच्या गावीही नव्हते. शर्मिष्ठेने देवयानीची दासी होण्याचे क्षणार्धात कबूल केले. शुक्राचार्यांनी डोक्यात राग घालून घेऊ नये, आपल्यामुळे आपल्या ज्ञातीची संकटे वाढू नयेत म्हणून तिने देवयानीच्या क्रोधाग्नीत आनंदाने स्वतःची आहुती दिली. हा तिच्या मनाचा मोठेपणा होता. पण तपस्वी म्हणून, एक प्रौढ आनुभाविक माणूस म्हणून, निदान वृषपर्वा महाराजांचा गुरु आणि मित्र म्हणून तरी शुक्राचार्यांनी शर्मिष्ठेचे सांत्वन करायला हवे होते की नाही? पण ते पडले मोठे ऋषी. त्यांना सामान्य जनांची सामान्य दुःखे कशी दिसणार? आपल्याच तपश्चर्येच्या मोठेपणाच्या आणि हट्टी मुलीची समजूत घालण्याच्या नादात ते मग्न होते. किती थोडा वेळ मी राक्षसांच्या राज्यात होतो, पण तेवढ्यात एक गोष्ट माझ्या ध्यानात आली. या पितापुत्रींचे एक निराळेच आत्मकेंद्रित विश्व आहे. देवयानीच्या दृष्टीने शुक्राचार्यांपेक्षा मोठा ऋषी त्रिभुवनात दुसरा कोणी नाही आणि शुक्राचार्यांच्या दृष्टीने देवयानीसारखी दुसरी सुंदर गुणी मुलगी आकाशपाताळात धुंडूनही कुठे मिळणार नाही. मुलीला सासरी पाठवताना प्रत्येक पित्याच्या डोळ्यात अश्रू उभे राहतात, तसे ते शुक्राचार्यांच्या डोळ्यातही आले. पण मला लगेच एका बाजूला बोलावून ते म्हणाले, राजा, देवयानी माझी एकुलती एक मुलगी आहे. तिचं सुख हेच माझं सुख. हे कधीही विसरू नकोस. ती सदैव प्रसन्न राहील असं कर. पुन्हा मोठं तप करून संजीवनीसारखी अलौकिक सिद्धी मी मिळवणार आहे. माझा आशीर्वाद ही जगातली एक अत्यंत मोठी शक्ती आहे, हे अहोरात्र ध्यानात ठेव. मात्र मी जितका थोर तितकाच कोपिष्ट ब्राह्मण आहे. विचारी पुरुषांना महाविषारी सर्पापेक्षा, अतितीक्ष्ण शस्त्रापेक्षा किंवा ज्वाळांच्या जिभा चाटीत चोहीकडे पसरत जाणाऱ्या प्रज्वलित अग्नीपेक्षा तपस्वी ब्राह्मणांची भीती अधिक वाटते. सर्प एकाला दंश करतो, शस्त्र अनेकांना यमसदनाची वाट दाखवीत, अग्नी उभं गाव जाळतो, पण जर तपस्वी ब्राह्मण एकदा क्रुद्ध झाला तर तो सर्व राष्ट्रांचा संहार करू शकतो. वृषपर्व्याला मला कसं शरण यावं लागलं? शर्मिष्ठा नाक मुठीत धरून देवयानीची दासी कशी झाली?
हे तू डोळ्यांनी पाहिलं आहे. तेव्हा देवयानीला दुःख होईल असं काहीही केव्हाही करू नकोस. तिचं दुःख हेच माझं, हे तू विसरू नकोस. माझ्याप्रमाणेच देवयानीलाही ते काही उपदेश करतील असे मला वाटले होते. अशा प्रसंगी राजगृही जाणाऱ्या नववधूला वडील माणसांची सेवा कशी करावी, पतीला सुख होईल अशा रीतीने वागणे हा पत्नीचा कसा धर्म आहे, सवती असल्या तरीसुद्धा त्यांचा मत्सर न करता गुण्यागोविंदाने कसे राहावे हे सांगितले जाते असे मी ऐकत आलो होतो. पण शुक्राचार्य पडले मोठे तपस्वी. आपल्या मुलीला असला काही लौकिक उपदेश करण्याचे त्यांना सुचेल का? सुचलेच नाही. शेवटी मोठ्यांचे सगळेच निराळे असे मनाशी म्हणत मी त्यांचा निरोप घेतला.